किंगफा सायन्स अँड टेक्नॉलॉजी वसुली यांच्याकडून जिल्हा परिषद प्राथमिक शाळा ठाकरवाडी देसावळा या शाळेला संगणक व प्रिंटर भेट देण्यात आले. दिनांक 10 जानेवारी 2024 रोजी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा येथे प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत संगणक प्रिंटर वितरण कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमाला विलास आवटे, पंढरीमामा आवटे, रामभाऊ थोरात, अशोक आवटे, लीलाबाई आवटे, शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष लक्ष्मण जाधव, चंद्रकांत जाधव, बाळासाहेब आवटे, शरद आवटे मान्यवर उपस्थित होते. शाळेला या वस्तू मिळवून देण्याच्यासाठी टोमॅटो सप्लायर अक्षय सोलाट, सचिन पानमंत यांचे मोलाचे सहकार्य लाभले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शाळेचे मुख्याध्यापक सोपानराव सईद सर यांनी केले व आभार उपशिक्षक सौ शीतल सईद मॅडम यांनी केले. दरम्यान ठाकरवाडी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा प्रगतीपथावर नेण्यासाठी मुख्याध्यापक सोपानराव सईद, उपशिक्षिका शीतल सईद यांनी मोलाचे योगदान असून ते शाळेत रुजू झाल्यापासून त्यांनी शाळेसाठी मोठे योगदान दिले आहे. शाळा परिसरात वृक्षारोपण, शाळेत किचन, शाळेत रंगकाम, मुलांसाठी विविध कलागुणांना वाव मिळेल यासाठी घेतल्या जाणाऱ्या विविध स्पर्धा यासाठी ते नेहमी प्रयत्नशील असतात. त्यांच्या मार्गदर्शनाखाली ठाकरवाडी शाळेतील मुलेही उत्तम प्रकारे शिक्षण घेत असल्याचे ग्रामस्थांनी त्यांचे कौतुक केले.
ठाकरवाडीची जी शाळा आहे, भागशाळा म्हणून ही मी पण शाळेमध्ये शिकलेलो आहे. तर तुमची जी किंगफा कंपनी जी आहे, यांनी जे आम्हाला संगणक दिलेत त्याच्याबद्दल तुमच्या सगळ्या टीमचे मी आभार मानतो. त्याचप्रमाणे आमचे जे शिक्षक आहेत ते याचा चांगला उपयोग करतील, विद्यार्थ्यांना पण त्याचं चांगलं मार्गदर्शन करतील आणि वेळोवेळी मार्गदर्शन करायला आम्ही ते हजर असतोच. तर आमच्या शाळेतर्फे मी सर्वांचे आभार मानतो आणि कार्यक्रम संपला असं घोषित करतो.
ठाकरवाडीतील शाळा ही आपल्या ॲक्च्युली आमचं 2023ला आम्ही माळुंगे पडवळला शाळेमध्ये आम्ही व्हिजिट केली होती सोलाट साहेबांबरोबर. त्यावेळेस ॲक्च्युली त्या शाळेमध्ये कम्प्युटरची रिक्वायरमेंट होती. तर सोलाट साहेबांना मागच्या 2 आठवड्यापूर्वी आम्ही फोन केला होता की बाबा तुमच्या शाळेमध्ये काय रिक्वायरमेंट आहे त्या सांगा. तर म्हाळुंगे पडवळबरोबर आपली ठाकरवाडीची पण शाळा घ्या हे त्यांची विनंती होती. ते त्या पद्धतीनं मला हे माहीत आहे ठाकरवाडीतली मुलं जे आहेत ते आदिवासी समाजातली आहेत, त्यांना ॲक्च्युली जे एज्युकेशनचं किती महत्त्व आहे हे मला माहीत आहे, कारण मी प्राथमिक शाळाचा जे गव्हर्मेंटच्या आपल्या ज्या प्राथमिक शाळा आहे हे यांना ॲक्च्युली CSRचा फंड आम्ही 2016पासून देत आलेलो आहे. त्याच्यामध्ये कम्प्युटर आहे, प्रिंटर आहे, स्मार्ट TV आहे, ह्या गोष्टी आम्ही पुरवत आलेलो आहे. तरी आता हे सोलाट साहेबांच्यामुळं ॲक्च्युली आम्ही हे ठाकरवाडीच्या शाळेपर्यंत पोचलो. आमची हेच इच्छा आहे ॲक्च्युली या शिक्षकांकडून की बाबा की या संगणकाचा चांगल्या पद्धतीनं वापर होऊन मुलांपर्यंत चांगलं शिक्षण जावं, एवढंच माझं हे आहे. धन्यवाद.